हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आशा करते की सगळेजण ठीक आहात. चला तर मग मी आज बनवणार आहे कारल्याची चटणी बनवणार आहे. तर हे बघा, मी कारले घेतले तिथे आणि हे दोन टोमॅटो घेतले आहे. याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. कारल्याला पण तेल लावून घ्यायचं आहे छान.
ट्रेसी मैरी की ड्रेस खराब कर देती है। पुराना बदला।
हे बघा,
मैं थोड़ी परेशान है। देखो लड़की, शो के पास मिलते हैं दोस्तों। ओह नहीं, शो शुरू होने वाला है।
तर मी हा व्हिडिओ कारल्याची चटणीचा टाकत आहे.
मैरी सोचो, नई ड्रेस खरीदने के पैसे नहीं हैं।
ते तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हम अपनी बना लेते हैं। नकलची, ये देखो दोस्तों, तुम ये कर सकती हो।
आता आपण हे कारले आणि टोमॅटो गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत.
ये आई ट्रेसी। उसका ड्रेस प्लैटिनम गोल्ड सारे हमेशा काम आए।
हे बघा, अशा प्रकारे हे कारले भाजून घ्यायचे आहेत.
मैरी भी तो काम कर। देखो, मैरी के काम सेल्फी लेना चाहते हैं। उसकी तरह बस नोट है। ओह, एक बक्सा जितनी सोच सको उतनी चीज से भरा हुआ। वाओ वाओ,
माझ्याकडे जाळीवाली दुसरी जाळी नाही आहे, अशा प्रकारची आहे, म्हणून मी यावरती ठेवूनच हे भाजते. तर ठीक आहे, चालेल, असं पण करू शकता, असं काय नाही जाळीच पाहिजे.
अच्छा दिन। चॉकलेट्स की खरीदारी
चला तर मग आपण आता छानपैकी भाजून घ्यायचं आहे.
ये
टोमॅटो आणि कारले छान भाजून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण
नकली है।
चटणी बनवण्यासाठी दुसरं काय काय लागते ते बघून घेऊया.
एक घोड़े
हे बघा, अशा प्रकारे छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
एक बात और, आखिरी कपकेक टावर पर से गिर गया। मार्क ने नहीं रोका है।
हे बघा, इथे मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. लसूण पण थोडा जास्तच घ्यायचा आहे, कारण की छान चव येते चटणीला.
ये जगह बहुत ही बढ़िया है।
तर मी यावर थोडंसं तेल टाकून घेते. तेल टाकून छान भाजून घ्यायचं आहे.
क्यों नहीं?
हे बघा, आपल्या मिरच्या आणि लसूण छान फ्राय झालेला आहे. आपण आता काढून घेऊया.
करता है।
हे बघा, मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो आणि कारलं पण छान आपण गॅसवर भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे आपण. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये नाही तर तुम्ही उकळी असेल कुटायची तर त्यामध्ये पण कुटू शकता आणि मिक्सरमध्ये पण करू शकता. तर चला मग आपण आता हे बारीक करून घेऊया सगळं. याच्यामध्ये मीठ, खाली मीठच घालायचं आहे, बाकी काहीच नाही घालायचं आहे. जर तुम्हाला जिरा पावडर घालायचं असेल तर घालू शकता, पण मी इथे काहीच घालणार नाही. आणि जर तुम्हाला असं वाटतं की कार कारले कडू आहे तर तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये थोडासा गूळ घालू शकता चटणीमध्ये, पण मी इथे काहीच घालणार नाही, फक्त मीठच घालणार आहे मी. ते पण चवीनुसार घालायचं आहे. बघा, आता मिक्सरमध्ये मी हे छान हे करून कुटून घेत आहे. तर तुम्ही जर यामध्ये लिंबू लिंबू पण टाकू शकता आणि इमली पण टाकू शकता आणि गूळ पण टाकू शकता, पण मी इथे काहीच टाकणार नाही आहे. अशीच मी कुटून घेणार आहे आणि अशीच छान लागते कारल्याची भाजी चटणी. हे बघा, मी इथे दोन चमच तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये ही चटणी फ्राय करायची आहे. जर तुम्हाला फ्राय करायची नसेल तर तुम्ही नका करू, पण फ्राय केल्याने आणखी टेस्ट वाढेल. आपल्याला यामध्ये राई आणि जिराचा तडका पण द्यायचा आहे, छान वाटेल, चव पण खूप छान येते. हे बघा, आपली राई आणि जिरे छान तडतडली आहे. आपण आता यामध्ये ही चटणी टाकून घेऊ. हे बघा, किती छान चटणी झालेली आहे आणि मी जास्त बारीक नाही वाटून घेतलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये टोमॅटो पण छान दिसते, मिरची, कोथिंबीर, त्यामुळे हे बघा अशीच छान वाटते आणि चव पण येते अशी चटणीला.
चला तर मग आता आपण छान सगळं तर फ्राय झालेलंच आहे. आता फक्त पाच मिनटे असंच गरम करून घेऊया आणि मग गॅस बंद करूया. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा. Thank you. हे बघा, आपली चटणी तयार आहे.